रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 78वा अभंगाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. अभंग खूप सुंदर आहे. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. तुकाराम महाराज सांगतात ते सर्वसामान्य जनतेला की लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करी टाळे बोला मुखे नाम. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद, मार्ग प्रांजळ वैकुंठीचा. सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, ऐसे बहुत ग्रंथी बोलियले. त्याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. अहो जन हो, लोकांना उद्देशून तुकाराम महाराज सांगतात, तुमच्या पाया पडून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हाताने टाळी वाजवून मुखाने देवाचे नाव घ्या. विठ्ठल विठ्ठल अशा नावाने वेळोवेळी भजन करा, कारण हरिभजनाचा सुख सोहळा जो आहे तो स्वर्गात देखील नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ या नामाचे चिंतन करणे वैकुंठला जाण्याचा सोपा मार्ग आहे. सर्व मनुष्य मात्रांना हरिनाम चिंतनाचा अधिकार आहे. कलियुगात या योगानेच उद्धार होतो. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, एक हरिनाम चिंतनाने चारी मुक्ती प्राप्त होतात, असे अनेक ग्रंथातून प्रतिपादन केलेले आहे. आता त्याचं निरूपण तुकाराम महाराजांनी एवढं कळकळीने आपल्याला का सांगितलंय नाही का? मानवी जीवनाचं सार्थक काय आहे? माणूस जगतो म्हणजे त्याला शेवटी ध्येय काय आहे? खायचं प्यायचं संसार करायचं आणि मरून जायचं हेच ध्येय आहे का? तर बहुतांशी लोकांचं हेच ध्येय असतं. त्यांना मरताना आठवतं की आपण काहीच केलं, आपण फक्त जगलो, संसार केला, पोरं मोठं केले, पोरं निघून गेले आणि म्हातारा आपण होऊन आता मरायची वेळ आलेली, आपल्या हातून काहीच पुण्य घडलेलं नाही. असं तुकाराम महाराज अशा लोकांना समजून सांगतात ते की सामान्य माणूस जेव्हा लवकर ऐकत नाही, सामान्य माणसाविषयी तळमळ आहे तुकाराम महाराज, म्हणून ते काय सांगतात ते, बाबा रे तुझ्या पाया पडतो. आपण लोकांना बाबा तुझ्या पाया पडतो पण तू माझं ऐक, की शेवटची विनंती करतो, बाबा तू ऐकतच नाही, आता पाया पडू का तुझ्या? तसं तुकाराम महाराज सांगतात, रे बाबा रे देवाचं स्मरण करा, लागून या पाया विनवतो तुम्हा, तुमच्या पाया पडतो, पण तुम्ही काय करा, देवाचं नाव घ्या, कारण त्याच्यात तुमचं कल्याण आहे. परमेश्वराच्या नावामध्ये एवढी गोडी आहे, एवढा आनंद आहे की तो स्वर्गामध्ये सुद्धा मिळत नाही.
अर्थात हे सुख दाखवता येत नाही, हे ज्याचं त्यानंच अनुभवायचं असतं. मागं मी एका तुम्हाला अभंगाचं निरूपण सांगितलेलं आहे की तुम्हाला जर सुख अनुभवायचं असेल तर ते सांगून समजत नाही. साखर गोड आहे का हे खाल्ल्यावरच समजतं. मी सांगितलं खूप गोड आहे म्हणून समोरच्याला ती किती गोड आहे हे समजत नाही. तसं भगवंताच्या नामस्मरणाचा जो गोडवा आहे, हृदयात परमेश्वर प्रकट होण्याचा जो आनंद आहे, तो अनुभव घेतल्याशिवाय लक्षात येत नाही. तुकाराम महाराज हेच तळमळीने आपल्याला सांगतात ते की बाबा रे, देवाचं नामस्मरण कर. म्हणजे काय होईल, तर नामस्मरणाला वेळ नाही, नामस्मरण करायला मला कामाच्यामुळे वेळ मिळत नाही, या सगळ्या गोष्टी तू टाकून दे. एक सुभाषितकार आपल्याला याविषयी सांगतो, शतम विहाय भोक्तव्य सहस्र स्नान आचरेत, लक्ष विहाय दातव्य कोटी त्यक्त्वा हरिभजे. म्हणजे काय की माणसाने 100 कामं टाकून पहिलं भोजन करावं. कारण माणूस जगतो कशासाठी? जेवणासाठी. जेवण जागलं तर तो जगतो, नाही तर नाही जगणार. मग बाकीचे कामं सोडून द्या आणि पहिलं जेवण करा. 1000 कामं सोडून काय करावं? स्नान करा, नाही का? स्नान हे जीवनातलं महत्त्वाचं कर्म आहे. का स्नान केल्याने देह शुद्ध होतं, मनही शुद्ध होतं. म्हणून 1000 कामं असली तरी ती काय करायचं, पहिलं सोडायची, स्नान करायचं. लाख कामं टाकून दान करावं. नाही मला जायचं होतं दान द्यायला बरं का, पण वेळच नाही मिळाला, हे सगळं खोटं. तुकाराम सांगतात, सुभाषितकार सांगतात, सगळी कामं लाख कामं सोडून द्या आणि पहिला दान धर्म करा, कारण परत संधी मिळेल असं नाही. तो दान घेणाराही सापडणार नाही, तुमची दान देण्याची परिस्थिती राहील असंही नाही. मग संधी मिळाली ना आज दान करायची तर दान करून घ्या. आणि तुकाराम महाराज शेवटचं आपला सुभाषितकार तुकाराम सांगतो, कोटी कामं सोडून हरिभजन करावे. मला वेळच नाही, मला ऑफिसला जायला उशीर होतो, मला आल्यावर थकल्यासारखं होतं, या सगळ्या गोष्टीचा काही सांगण्यात उपयोग नाही. सुभाषितकार सांगतो की 1 कोटी कामं बाजूला ठेवा आणि पहिलं हरिभजन करा, कारण कामं ही होत राहतात, हरिभजन मात्र जाणीवपूर्वक करावं लागतं. काम तुम्ही नाही केलं दुसरं कोणी करा. माणसाचा जो आयुष्यात एक गैरसमज असतो की मी नसेल तर काय होईल, माझ्यामुळं तर हे झालं. काहीही नसलं, तुम्ही गेले की महिनाभरात सगळे लोक तुम्हाला विसरून जातात. तुम्ही आहे म्हणून काही चाललंय असं नाही, तुम्ही नसल्याने काही अडेल असंही नाही. त्याच्यामुळं मीपणा जो आहे, मला वेळ नाही, हा भाग चुकीचा आहे.
रामदास स्वामी सुद्धा मनाच्या श्लोकामध्ये सांगतात की सकाळी इतर कोणताही शब्द उच्चारण्यापूर्वी परमेश्वराचं नामस्मरण करावं. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वादा. वैखरी म्हणजे का आपण बोलतो ती भाषेला वैखरी म्हणतात, शब्द जे उच्चारतो आपण. <clears throat> नाही तर सकाळीच उठल्यावर लोक काय म्हणतात, हे कुठे रे माझं, हे कुठे रे माझा मोबाईल कुठे रे. परमेश्वराचं पहिलं नामस्मरण करा आणि मगच तुम्ही बाकीच्या कामाला सुरुवात करा. हरिनाम स्मरण करणं हे खरोखर खूप सोपी गोष्ट आहे, अवघड शब्द नाही आहेत. नामकरणासाठी काम वेळेचं बंधन आहे, कोठे घ्यावं याचं बंधन नाही, नामस्मरणासाठी कोणता विधी नाही, त्यासाठी काही खर्च नाही, नाही का. ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठामध्ये नामस्मरणाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे, त्याचं फळ काय मिळतं ते सुद्धा समजून सांगितलेलं आहे. म्हणून सामान्य लोक नामस्मरण का करत नाही, हा ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये सांगतात, हरिनाम जपे तो नर दुर्लभ. परमेश्वराचं नामस्मरण करणारा माणूस दुर्लभ आहे. वाचेशी सुलभ रामकृष्ण, रामकृष्ण बोलणं तर किती सोपं आहे, तरीसुद्धा लोकांना ते मानायला जड वाटतं. श्रद्धा नाही, विश्वास नाही, स्वतःच्या उन्नतीचा कलियुगातला हा सोपा मार्ग माहीत नाही किंवा त्याच्याबद्दल आवड नाही. आणि मग मनुष्य काय करतो की संशय, <clears throat> मीपणा, पैशाच्या मागं लागणं, संसारामधला गोडवा, याच्यामुळे परमेश्वराच्या नामस्मरणाकडं तो दुर्लक्ष करायला लागतो. तुकाराम महाराज शेवटी सांगतात की नामस्मरणाने मनुष्याला चारी मुक्ती लाभते. नामदेव ज्ञानेश्वर महाराज सुद्धा हरिपाठामध्ये पहिलाच जो अभंग त्याच्यामध्ये सांगितलेला आहे की देवाचे द्वारी उभा क्षणभोरी तेने मुक्तीचारी साधी. तुकाराम महाराज सुद्धा हे सांगतात की नामस्मरणाने चारी मुक्ती माणसाला लाभते. नारद पुराणामध्ये नारद मुनी सांगतात ते मुहूर्त वा मुहूर्तार्थ यतिस्ते द्वरी मंदिर स याती परमस्थानम किमु शुश्रूषणे रताः. हे मुहूर्त किंवा अर्ध मुहूर्त सुद्धा हरिमंदिरापाशी जो उभा राहतो तो परमधामास म्हणजे मोक्षास प्राप्त होतो. भगवंताचं सुद्धा म्हणत तरी बा तू ऐसे करी एक क्षण मोटके भरी मज दे तुझ्या, एक क्षणभर तर तू माझ्यासाठी दे.
तरी बा तू ऐसे करी या अष्टोप्रहर माझार. अष्टोप्रहरामध्ये काय कर, क्षण एक मोटके बरी मज दे तुझा, एक क्षण तू माझ्यासाठी दे तरी मी तुला प्राप्त होईल. आपल्याला दयाळू परमेश्वराने सगळ्या चिंता दूर करण्यासाठी, मोक्ष मिळवण्यासाठी नामस्मरणाचा सोपा मार्ग भगवंताने ठेवलेला आहे. सत्ययुगामध्ये तपश्चर्या होती नाही का, द्वापार युगामध्ये यज्ञयागाला महत्त्व होतं, पण कलियुगामध्ये नामस्मरणाला महत्त्व दिलेलं आहे. म्हणून आपल्याला ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी परमेश्वराचं नामस्मरण करायला सुरुवात करावी. कधी करा, मग आता वेळ नाही, ऑफिसला निघाला ठीक आहे, गाडीत बसल्या बसल्या स्कूटर चालवता चालवता ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, नाही का, काय तुम्हाला देवाचं नाव येतं ते म्हणा. झोपताना झोपल्या झोपल्या तर काय लगेच झोप लागत नाही, 2 मिनटं भगवंताचं नामस्मरण करा. जेव्हा शक्य आहे बायकांनी स्वयंपाक करताना देवाचं नामस्मरण करा, तो स्वयंपाक प्रसाद होतो. कपडे धुताना म्हणा, झोपताना म्हणा, गप्पा मारताना देवाच्या गप्पा मारा, आपोआप नामस्मरण घडत राहत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नामस्मरणाला आजच सुरुवात करावी आणि स्वतःच्या उन्नतीचा मार्ग साधून घ्यावा. रामकृष्ण हरी.